खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील पीक विमा संदर्भातील शेतकरी जे काय प्रतीक्षित होते त्यांच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी. पीक विमा 2025 संदर्भात जे काही केंद्रीय कृषी मंत्री आहे यांनी केलेली मोठी घोषणा, लोकसभेत शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा आज झालेली आहे. राज्यामध्ये सुद्धा याचा परिणाम दिसायला सुरुवात होणार आहे. आणि केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पूर्ण पीक विम्याची रक्कम जी आहे यांची यादी आता जाहीर केलेली आहे. यांनी जाहीर केलेल्या यादीनुसार कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती पैसा येणार आहे, पीक विमा आता खात्यावरती जमा होणार आहे. राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. शेतकरी वर्ग मोठ्या प्रतीक्षेत होता, पीक विमा कधी येणार, पीक विम्याची अपडेट काय आहे. परंतु आता शेतकऱ्यांची ही अपेक्षा जी आहे ही आता पूर्ण होणार आहे, कारण पीक विम्याचे पैसे आता यायला सुरुवात होणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा 3 वर्षाचा पीक विमा रखडलेला होता. या सर्व पीक विम्याचे आता मार्ग मोकळे झालेले आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून बरेच शेतकरी अडचणीत होते, कारण अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. आता या अतिवृष्टीनंतर कोणत्या शेतकऱ्यांना किती पीक विमा येणार हे बघणं गरजेचं होतं. आता सरकारने जे काही दिलेल्या आकडेवारीनुसार काही ठिकाणी 15,000 पासून तर काही ठिकाणी 30,000 पर्यंत पीक विमा जाहीर केलेला आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात संकटांना सामोरे जात होता, कारण का पीक विमा जो काही आहे हा शेतकऱ्यांचा आलेला नव्हता, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं. आता या अशा परिस्थितीमध्ये येत्या काही दिवसामध्ये किती पीक विमा येणार, कसे पैसे जमा होणार हे बघणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांसाठी विदर्भामध्ये जवळजवळ 25 ते 30 हजारापर्यंत पीक विम्याची रक्कम सरकारने जाहीर केलेली आहे. काही ठिकाणी 17,000 पर्यंत आहे. उर्वरित 34 जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पीक विमा कमी आहे, काही ठिकाणी जास्त आहे. लातूर परभणीमध्ये 25,000 पर्यंत पीक विम्याची रक्कम आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमी पीक विमा आपल्याला पाहायला मिळतं. अहिल्यानगरमध्ये सुद्धा पीक विमा मोठ्या प्रमाणात येत आहे. आता उरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या काही दिवसामध्ये पीक विमा येणं बंधनकारक आहे, अशी घोषणा जे काही केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी जाहीर केलेलं आहे. शिवराज सिंग चौहान यांनी जाहीर केलेल्यानुसार आता आकडेवारीसह पीक विमा जो आहे हा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती 25,000 ते 30,000 हेक्टरीपर्यंत रक्कम आता येत्या काही दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. पीक विमा संदर्भात लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. बऱ्याच ठिकाणी आता अशा प्रमाणामध्ये जे काही याद्या आहे हे याद्या प्रदर्शित व्हायला सुद्धा PMFBY म्हणजे प्रधानमंत्री fasalbimayojana अंतर्गत सुरुवात होणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग रखडलेल्या पीक विम्यासंदर्भात बऱ्याच दिवसापासून चिंतित होता, परंतु आता शेतकऱ्यांची जी काही प्रतीक्षा आहे ही संपलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये पीक विम्याचे पैसे सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात जाणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, पीक विम्याचे पैसे कधी जमा होणार आहे याचे अपडेट्स असतील, या सर्व अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. गेल्या वर्षी पासून पीक विमा काही शेतकऱ्यांचा रखडलेला होता, काही शेतकऱ्यांचा पीक विमा लवकरात लवकर जमा झालेला होता. बऱ्याच शेतकऱ्यांचे KYC updates होते. KYC update pending असल्यामुळे शेतकऱ्यांचा पीक विमा रखडला होता. आता हा KYC update कसा करायचा, तर आपल्या नजीकच्या CSC सेंटरवरती जाऊन आधार बँकिंग लिंकिंग करणे हे काळाची गरज आहे. त्याशिवाय आता इतर कोणत्याच योजनांचे पैसे शेतकऱ्यांना जमा होणार नाही. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट, अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान या सर्व गोष्टी आता DBT पोर्टलमार्फत येणार आहे. पीक विमा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आपण ही यादी कशी चेक करायची? आपल्या नजदीकच्या महसूल प्रशासनाकडे जाऊन ही यादी चेक करू शकता किंवा PMFBY या संकेतस्थळावरती आधार बेस OTP टाकून आपल्याला किती पैसे जमा झाले आहे हे आपण बघू शकता. प्रधानमंत्री fasalbimayojana ही सरकारची अतिशय महत्त्वाची योजना आहे. या संदर्भातील अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.